बैल कुठल्या साईडनं पळतं ते विचार न करताना पैरा केला.
बैल कुठल्या साईडनं पलतं याचा विचार करायच्या अगोदर मी देवेशवर फार विश्वास ठेवलेला, कारण की याच्या अगोदर पण बैल मुंबईला पळून गेलेला होता.
शेठचा खूप आभार मानेन.
या या
टॉपचा पायरा मला देऊन माझं नाव पुन्हा त्यांनी वरती आणण्याचा प्रयत्न केला.
बरोबर,
सो या दोन माणसाचे उपकार आणि या संपूर्ण ग्रुपचा उपकार माझ्यावर कायमचा असेल.
कायम राहील. बरोबर.
वर्षी माझंही दोन भाऊ आहेत ना, एकदम टॉपचं नियोजन करतात. आणि देवेश कसा आहे, प्रत्येक वर्षी टॉपमध्ये खेळ खेळतोय.
त्याचा पहिला रन आहे आणि त्याच्यामुळे डायरेक्ट पब्लिकला टाकणं म्हणून थोडंसं कासमूस करत होतो, पण यांचं नाव ऐकलं तरी आम्ही डेअरिंग करून एका शब्दावर देवेशने म्हणजे जे आम्हाला विश्वास दाखवला आणि
ये शेट आहे.
आणि बघा प्रेक्षकांची चर्चा चालू होती, मेहरबानची गाडी आता बघायला मिळते का नाही, कारण उशीर झाला होता, पण आयोजकांनी मला वाटतं चांगलं आयोजन.
आयोजकांनी भरपूर साथ दिली आम्हाला.
भैया नमस्कार.
नमस्ते.
आज मुंबईला मला वाटतं भरपूर दिवसानंतर तुमची भेट होते. भरपूर सारे दिवस मुंबईला थांबलं, पण बैलांना जे काही खुऱ्या पत्र्या त्याचं काम चालू होता आणि आज मैदानामध्ये मला वाटतं मेहरबान आणि लखनची चांगली अशी गाडी झाली, कान्हा शेटच्या गाडीवर होतं. काय बोलाल?
मेहरबान याचा कानाशेट बोलला आज, म्हणलं पहिलाच मैदान आहे. मग आपला यो लखन जो बैल आहे तो देवेश फडके आपला नांदगावचा मित्र आहे ना, त्याने तो बैल उतरलाय. मी म्हणलो चल जाऊ आपण पहिल्या मैदानाला, दोघं पण मित्र, दोघांची पण बैल, म्हणून आज आलो पहिल्या मैदानाला.
हा ना, नक्कीच. आणि काय देवेशसाठी काय शुभेच्छा देणार, कारण बघा कायम एक चांगला आगला आणि वेगळं नियोजन करतो. आता देवेश दादा पण येतात, काय बोलाल?
प्रत्येक वर्षी माझंही दोन भाऊ आहेत ना, एकदम टॉपचं नियोजन करतात. आणि देवेश कसा आहे, प्रत्येक वर्षी टॉपमध्ये खेळ खेळतोय आणि एकदम चांगलं नियोजन असतं त्याचं.
बरोबर. आज जी गाडी पळाली लखन आणि आपला मेहरबान, अतिशय म्हणजे बघण्यासारखी गाडी होती.
मेहरबान.
बघा नियोजन कुठेतरी एक चांगल्या रीतीत झालं ना तर चांगला गुलाल पण मिळतंय. काय बरोबर?
देवेशला मी या वर्षीच्या पूर्ण शुभेच्छा देतो, कारण की बैल त्यानं पहिल्याच मैदानाला उतरला आणि पहिल्याच मैदानाला एक नंबरचा पायरा केला मेहरबानचा.
बरोबर बरोबर आहे.
त्याच्याबद्दल माझ्याकडनं भरपूर साऱ्या शुभेच्छा आहेत त्याला.
बरोबर. देवेश दा तू काय बोलशील? खरं खरोखर तुझं कायम नाव आहे, एक नियोजनाचा बादशाह म्हणून तुझी ओळख आहे, काय बोलशील?
नियोजन असं ओळख वगैरे काय नाही, बैल पाळायला तर नियोजन होतंय. आज खरं म्हणजे शुभेच्छा सगळ्यांनी मला दिला, खूप भारी वाटतंय. कानाचे खूप आभार मानेन मी. पहिल्या शर्तीला माझ्यावर विश्वास ठेवून त्याने मला बैल दिला आणि बैल देऊन त्यांनी माझा बैल पब्लिकशी पळतंय नाही पळतंय त्यांनी बघितलं पण नाही, पण आज त्यांनी विश्वास ठेवला आणि आज आम्ही चांगली मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची, एकदम विचारून शर्यत झाली. नारायण धामसे कोथिंबे करते त्यांच्याशी खूप एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि त्यांना पण मी शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी. आणि धन्यवाद मानेन मी कानाचे, दीपक शेठचे आणि आमचे खंबीर सात महिने ज्ञानू शेठ असतील, समीर शेठ असतील, तेजा ग्रुप आमचा, एकवीरा ग्रुप कोदिवले, खूप खूप आभार मानेन यांचे मी.
समीर भैया. बरोबर. लखन विषयी काय बोलशील? आता लखन मुंबईलाच राहणार आहे का नक्की? आलं कुठल्या त्या दावणीची माहिती दे ना.
दोन मिनिटं. अरे भाऊ, अरे भाऊ इकडे तो ठेवा का असं? हो इकडे लवकर. नमस्कार, हे बैलाचे मालक हरिभाऊ वेलंजकर नाशिक निफाडमधनं आहे, ते आज सकाळी आलेत. यांचे म्हणजे सांगायचं झालं तर खूप विश्वासाने खूप विश्वासाने मला बैल देतात ते.
ये काना शेट, ये बघ आमची टीम. ये ये काना शेट, ये
दरवर्षी त्यांची माझ्याकडे चार पाच बैल तर नक्कीच येतात. आणि आज मगाशी सांगितलं कान्हा शेठचं खूप आभार मानेन.
ये काना शेट इथे.
टॉपचा पायरा मला देऊन माझं नाव पुन्हा त्यांनी वरती आणण्याचा प्रयत्न केला.
बरोबर आहे,
सो या दोन माणसाचे उपकार आणि या संपूर्ण ग्रुपचा उपकार माझ्यावर कायमचा असेल.
कायम राहील. बरोबर आहे. आता कानाशेठ तुम्ही काय बोलाल? बघा पहिल्यांदाच आता देवेश दादांनी सांगितलं बैल कुठल्या साईडनं पळतं ते विचार न करताना पैरा केला.
बैल कुठल्या भेटणं पलतं याचा विचार करायच्या अगोदर मी देवेशवर फार विश्वास ठेवलेला, कारण की याच्या अगोदर पण बैल मुंबईला पळून गेलेला होता ना. हरिभाऊचा विषय बैलाचा होता म्हणून मी टेन्शन फ्री जरासा होतो. देवेश बोला हरिभाऊचा बैल पलतोय, तुला हरिभाऊची चांगली सगळ्याच म्हणजे दावणीतली सर्व्हिस बैला पळत होती आतापर्यंत. आता आजही बैल टॉपचा पलतोय, कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही घेता. मी त्याला सांगला देवेश बैल येऊ दे. देवेशने माझ्याकडे एक वेळ बैल मागितला, बोला देवेश मला तर बैल पाहिजे, म्हणजे शंभर टक्के तुला बैल देतो. म्हणजे साईडचा काही विषयच नव्हता. साईड आम्ही म्हणजे पहिली शर्यत उतारा खासमूस करत होतो आम्ही खास करून, कारण की बैल मुंबईचा पहिला
गाडी बघा
गाडी आले नाही जाते.
रन आहे आणि मुंबईचा पहिला रन आहे आणि त्याच्यामुळे डायरेक्ट पब्लिकला टाकणं म्हणून थोडंसं कासमूस करत होतो.
हा
पण यांचं नाव आलं तरी आम्ही डेअरिंग करून एका शब्दावर देवेशने म्हणजे जे आम्हाला विश्वास दाखवला आणि हरिभाऊ शेटनी
ये शेट आले. आलो आलो शेट
दादा चल
या
हे जाणून घ्या
माईक हातात पकड ना समीर भैया, माईक दे.
का माईक माईक देतो.
हम्म बोला.
त्यांच्यावर आम्ही हे केलेला म्हणजे त्यांच्या शब्दावर का आमचा बैल पब्लिक पळतो या शब्दावर एका शब्दावर मान ठेवून आम्ही संध्याकाळचा विषय होत आलता. कुठली तरी मुंबईची पहिली शर्यत होती आजचे म्हणजे अंदाज दोन एकदम डोळे बंद करून विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचा आम्हाला विश्वास एकदम मान्यता आणि गुलाल भेटलेला आहे. आम्ही खूप खूप आभार आहेत देवेश फडके आणि हरिभाऊचे. तर आम्ही कुठल्याही प्रकारचा न विचार करता आमच्या बैल त्यांनी एका शब्दावर उतरला.
बरोबर, कायम संपूर्ण दिसणारी टीम बघा, पहिला गुलाल असो किंवा शेवटचा गुलाल असो, पण जे सोबतीला असतात ना ते कायम सोबत असतात. आता समीर भैया, देवेश झाले, बाकी संपूर्ण टीम काय बोलाल?
या टीमच्या बद्दल तर आम्ही मोलाचा विषय झाला का मेन गोष्ट आमच्या मालकाची आम्हाला जी साथ आहे ती मेन यशस्वी ठरते, कारण की मालकाचाही कुठल्या प्रकारचा आक्षेप नसला ना तर पूर्णपणे टीमची जबाबदारी घेणं पोरं ऑटोमॅटिकली घेतात. मालक जर बोलत असेल का तुम्ही बिंदास कराल त्या त्यांचा मेन विश्वास जर आमच्यावर आहे ना तर आम्ही कुठलाही जग जिंकण्याची शक्यता ताकद ठेवतो.
बरोबर. दीपक शेठ काय बोलाल? बघा नियोजनाचा खरोखर एक चांगला उदाहरण म्हणजे कान्हा शेठ पाटील, समीर भैया, देवेश आणि आज एक चांगला पहिलाच गुलाल मुंबई बिंजोरचा. काय बोलाल पहिल्या गुलालाविषयी आजच्या?
पहिला आम्हाला गुलाल भेटला तो महत्त्वाचा आहे आम्हाला. तो कानानी, देवेश आणि ज्ञानू याही नियोजन केला, हे आम्हाला चांगला यशस्वी झाला आहे आणि त्यांच्यावर माझा पूर्ण भरोसा आहे.
बरोबर.
आलं लक्षात.
आणि हा उसाटणा मैदान मला वाटतं कुठेतरी एक आठवणीचाच मैदान आहे आणि कुठेतरी या मैदानामध्ये आल्यानंतर ना कधी तुम्ही वापस नाही जात, काय बोलाल?
शंभर टक्के उसाटणा मैदान आम्हाला लाभलाभ आहे. आलं लक्षात. तर आम्हाला मैदान यशस् यशस्वी आहे.
आठवणीचं यशस्वी मैदान. कान्हा शेठ काय बोलाल? खरोखर जोडी छान पळाली आणि बघा प्रेक्षकांची चर्चा चालू होती, मेहरबानची गाडी आता बघायला मिळते का नाही, कारण उशीर झाला होता, पण आयोजकांनी मला वाटतं चांगलं आयोजन आहे.
आयोजकांनी भरपूर साथ दिलेली आम्हाला, आणि शंभर टक्के साथ दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं आयोजकांच्या पेक्षा तर गाडा मालकाने आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे, कारण की आमची गाडी लास्टला होती आणि ते त्यांची पण इच्छा होती का मेहरबानची आज शर्यत व्हावा, कारण की तेही आम्हाला जी प्रसिद्ध दिला का चला चला पुढे चला, तुमची शर्यत तुम्ही पहिले करून घ्या, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी सगळ्यांची साथ होती, त्याच्यामुळे आम्हाला गुलाल प्राप्त झाला. तर मी हा गुलालाचा मान मी सर्व अड्ड्याला आणि गाडा मालकांना सुद्धा देईन आणि पूर्ण पूर्ण आमच्या टीमला सुद्धा देईन.
म्हणजे याचा सांगण्याचा तात्पर्य असं आहे की एकजुटीने आपण पुढे जाऊया, मुंबई बिंजोरला पुढे नेऊया, असा आजचा देव आया झाला.
हा हा आजचा दिवस आमच्या तसाच झाला आणि खास असेल दिवस, कारण की आतापर्यंत आम्ही उसाटण्याला एकही शर्यत म्हणजे कदाचित एक दोन शर्यत असेल की आम्ही हारलो असेल, कारण की आतापर्यंत हा सर्वात लक्की मैदान आम्हाला उसाटणा ठरलाय.
बरोबर आहे, बरोबर. समीर भैयाविषयी काय बोलाल? कधी आले समीर भैया?
हा
महत्वाचा म्हणजे महत्वाचा म्हणजे आमचा रॉबिननी पण आज गुलाल घेतलेला आहे,
समीर भैया कधी आल्यात?
गुलाल झालेला आहे. हा ना आता समीर भैया काल रात्री आले, बैला मेहरबानची शर्यत आहे म्हणून मेहर बैल पळवायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही बैल समीर भैया रात्री निघून आले शर्यतीला, का आज मी येतो म्हणून.
पहिला गुलाल घेतलेला आहे. आलं लक्षात?
बरोबर आहे. आता पहिल्या गुलालाचं यश नक्कीच तुम्ही संपूर्ण गाडा मालकाला मुंबईच्या बिंजोर क्षेत्राला दिला, जो प्रवीण दादांनी नियोजन केलं, असं नियोजन प्रत्येक मैदानामध्ये व्हायला पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के याच्या पुढे नियोजन आमचं प्रत्येक मैदान होईल. आता छोटा हरिभाऊंचा बैल आहे, बरेचसे मालकांचे त्यांना फोन जातील काही जातील,
शंभर टक्के आम्ही घेऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्यांची इच्छा असेल तर आपण पुढची गाडी पुलवू.
पळूया नक्की. आता दीपक शेठ काय बोलाल?
चालेल,
आता हा बैल जो लखन पळाला आहे, याच्या आधी पळाला होता, पण मेहरबानच्या सोबत तोरीच तोर पळाला बैल, त्याला महत्वाचं आहे, काय बोलाल?
शंभर टक्के बैलावर भरपूर विश्वास आहे आम- आमचा. आता बघूया काना काय करतंय, देवेश काय करतंय आणि नानू ठाकूर काय करतंय, यांच्यावर आहे माझी जबाबदारी त्यांच्यावर.
या बरोबर आहे, चालेल, चला धन्यवाद.
चला, thank you, जात आहे.